नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. पीक विमा योजनेतील सुधारणांसोबतच राज्य सरकारनं आता शेती पिकांच्या नुकसानीच्या पंचनाम्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याची पद्धतच आता बदलणार आहे. मग पंचनाम्याची एन डी व्ही आय ही पद्धत नेमकी काय, राज्य सरकारनं या पद्धतीचा स्वीकार का केलाय, याचीच माहिती आजच्या the Agrowon शोमधून आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्यात दुष्काळ वगळता अन्य नैसर्गिक आपत्तीमध्ये यापुढे प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनामे करण्याऐवजी सॅटेलाइट प्रतिमा आणि एन डी व्ही आयच्या म्हणजेच सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक निकषांच्या आधारे शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. याचा वापर पीक विम्यासाठीही केला जाणार असून नैसर्गिक आपत्तीमुळे नेमक्या किती पिकांचं नुकसान झालंय, पाण्यातील वनस्पतींचे किती नुकसान झाले याचा अचूक पंचनामा तंत्रज्ञानाच्या मदतीने करण्यात येणार आहे. या निकषाची अंमलबजावणी विभागातील एका जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर करण्याची शिफारस अभ्यास गटानं केली होती. मात्र एकाच टप्प्यात संपूर्ण राज्यात हा निकष वापरून मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. राज्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा निकष लागू करण्यात येणार होता. मात्र काही मंत्र्यांच्या विरोधामुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. अखेर तीन महिने उशिरा हा निर्णय घेण्यात आला असून या पुढील काळात तंत्रज्ञानावर आधारित मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. सध्या मध्य प्रदेशमध्येही एन डी व्ही आयचा वापर करून या शेतकऱ्यांना म्हणजेच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत दिली जाते. अशा प्रकारची मदत मध्य प्रदेशात तंत्रज्ञानावर आधारित नैसर्गिक आपत्ती सर्वेक्षणाच्या दृष्टीनं अवलंबण्यात येणाऱ्या कार्यपद्धतीचा अभ्यास करण्यासाठी गठीत केलेल्या अभ्यास गटानं अहवाल सादर केलेला आहे. खरीप दोन हजार पंचवीस सव्वीस कालावधीत दुष्काळ वगळता उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्तीच्या संदर्भात एन डी व्ही आय आणि N D W I, V C I, E V I, S A V आयचे निकष लागू करण्यासाठी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या भौगोलिक विभागातील प्रत्येक एका जिल्ह्यात पथदर्शी पद्धतीनं राबवण्याची शिफारस या अभ्यास गटानं केली होती. महसूल विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बैठकीत यासाठी उपग्रह प्रतिमांचा वापर करून पिकांच्या नुकसानीचे मूल्यांकन करण्यासाठी सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांकाचा म्हणजेच एस ए व्ही आय या पद्धतीचा वापर करण्यास मान्यता दिली होती. तसंच त्यासाठी कृषी हवामानशास्त्रज्ञ, अखिल भारतीय समन्वित कृषी हवामानशास्त्र संशोधन प्रकल्प, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचा प्रस्ताव आयुक्तालयाला देण्यात आलेला होता. एक प्रकल्पासाठी एक कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पासाठी एक कोटी रुपये खर्च अपेक्षित असून त्याला प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या बैठकीत मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यानुसार भारतीय समन्वित कृषी हवामानशास्त्र संशोधन प्रकल्प, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्याद्वारे राज्यातील पिकांच्या परिस्थितीचं उपग्रहाच्या साहाय्यानं प्राप्त प्रतिमांचा आधार घेऊन एन डी व्ही आयच्या निकषा आधारे मूल्यांकन करण्यात येणार आहे. राज्यातील लागवडीखालील क्षेत्राचा दर सात दिवसांनी उपग्रहाच्या साहाय्यानं फोटोसुद्धा घेण्यात येणार आहे. एन डी व्ही आय ही पद्धत नेमकी कशी आहे असा तुमच्या मनात नक्कीच प्रश्न आलेला असणार आहे हे सगळं ऐकताना, तर तेही सांगतो. चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुष्काळ वगळून इतर सर्व नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांच्या नुकसानीला एन डी व्ही आय हा अतिरिक्त निकष वापरून नुकसान निश्चित करण्यात यावं असा निर्णय घेण्यात आला होता. दरम्यान दोन हजार बावीस पासून ही पद्धत अंमलात आणण्याबाबत प्रयत्न राज्य सरकारकडून सुरू होते. शिंदे सरकार आल्यानंतर सततच्या पावसानं झालेल्या नुकसानीची मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र ही मदत कशी द्यायची यासाठी निकष काय ठरवायचे यासाठी समिती नेमण्यात आलेली होती. या समितीनं एन डी व्ही आय हा निकष केंद्रस्थानी मानून त्यानुसारच मदत करावी असा अहवाल दिला होता. यामध्ये सरासरी पर्जन्यमानापेक्षा पन्नास टक्के पाऊस किंवा त्यापेक्षा जास्त पाऊस झाल्यास पहिली कळ लागू करण्यात यावी. हा निकष लागू होण्यासाठी सतत पाच दिवस पाऊस पडलेला असावा, प्रत्येक दिवशी किमान दहा मिलीमीटर पाऊस असावा. त्याच महसूल मंडळात या कालावधीत मागील दहा वर्षाच्या सरासरी पर्जन्यमानाच्या तुलनेत पन्नास टक्के पाऊस जास्त असावा. त्यानंतर संबंधित महसूल मंडळात पंधरा दिवसांपर्यंत एन डी व्ही आय तपासण्यात यावा. पंधरा जुलै ते पंधरा ऑक्टोबर या कालावधीत खरीप पिकांचं सामान्यकृत वनस्पती निर्देशांक हा शून्य पूर्णांक पाच किंवा त्यापेक्षा कमी असल्यास दुसरी कळ लागू होते. एन डी व्ही आय हे वनस्पती किती निरोगी आहेत किंवा अस्वस्थकर आहेत हे वनस्पती ऊर्जा कशी परावर्तित करतायत यावर अवलंबून असतो. त्यामुळं अवकाशातील सॅटेलाइट सेन्सर हिरव्या वनस्पतीच्या माध्यमातून शोषलेल्या आणि परावर्तित होणाऱ्या प्रकाशाच्या तरंग लांबी मोजून एन डी व्ही आयचं विश्लेषण केलं जातं. तर अशा पद्धतीनं एन डी व्ही आय ही जी काही पद्धत आहे ती पीक विम्यासोबतच नैसर्गिक आपत्तींसाठी सुद्धा पंचनाम्याच्या वेळेस वापरली जाणार आहे. त्यामुळं आता या पुढील काळात पंचनामे करताना थेट शेतीवरती जाऊन किंवा शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावरतीच जाऊन पंचनामे करण्याची गरज नसल्याचंही बोललं जात आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला राज्य सरकारच्या या निर्णयाबद्दल काय वाटतंय? एन डी व्ही आय हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी प्रभावी ठरेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं जे काही मत असेल ते व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.